प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज येवल्यात महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत कोट्यावधी रुपयांची अवैध दारू जप्त करून एका आरोपीला ताब्यात घेतलंय. दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी मात्र जी अक्कल लढवण्यात आली ती मात्र सर्वांना अचंबित करणारी आहे. अवैध दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी चक्क टँकरचा वापर करण्यात आला. या तीन कप्प्यात एकूण व्हिस्की दारूचे 1100 बॉक्स असून बाजारात वाहनासह या सर्वांची किंमत अंदाजे 1,21,53,000 इतकी आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड कोपरगाव महामार्गावर असलेल्या टोल नाक्यावर टँकर क्रमांक RJ 27 GB 6586 अडवून चौकशी केली असता शासनाचा महसूल बुडवून परराज्यातून व्हिस्की दारू आणली जात असल्याचे आढळून आले. सदरची कारवाई नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे, उपाधीक्षक रवींद्र उगले, निरीक्षक रियाज खान यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक RV Chavan व त्यांच्या पथकाने केली. येवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आलाय. एकीकडे अवैध प्रकार थांबवण्यासाठी प्रशासन कारवाई करत असले तरी दुसरीकडे मात्र अवैध व्यावसायिक अशा प्रकारच्या क्लुप्त्या लढवताना दिसत आहे. यामुळे या अवैध व्यवसायामागे आंतरराज्य टोळी सक्रिय आहे का, या दिशेने आता शोध घेतला जातोय. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.